महिला सरपंचाच्या गाडीवर विद्यार्थ्यांनी रस्ता मिळत नसल्यामुळे केली चिखलफेक. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ या गावच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे यांच्या चारचाकी गाडीवर शालेय विद्यार्थ्यांनी रस्ता मिळत नसल्याकारणाने चिखलफेक केल्याची घटना समोर आली आहे. संबंधित घटना 28 जुलैची आहे, परंतु सोशल मीडियावर चिखलफेकीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही पोस्ट समोर आली आहे. सदरील घटना दडपण्याचा प्रयत्न महिला सरपंचांकडून झाला, परंतु सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही गोष्ट समोर आली आहे. नवीन दहिफळ गावाअंतर्गत नवीन दहिफळ ते ढोर हिंगणी हा जो शिवरस्ता आहे तो गेल्या 50 वर्षांपासून सदरील गाव पुनर्वसित असूनही 50 वर्षानंतरही संबंधित गावाला शिवरस्ता मिळत नसल्याकारणाने शालेय विद्यार्थ्यांचे पावसाळ्यामध्ये खूप हाल होत आहेत. शालेय विद्यार्थ्यांना येण्याजाण्यासाठी रस्ता मिळत नाही. संबंधित महिला सरपंचाचे पतिदेव सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे यांनी याबाबत शेवगाव पाथर्डीच्या आमदार, अहिल्यानगरचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्वांच्या भेटी घेऊन पत्रव्यवहार केला, परंतु त्यांच्या पदरात निराशाच पडली. गेल्या काही दिवसांपूर्वी महिला सरपंच सविता शिंदे व त्यांचे पती बाळासाहेब शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांना रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्री यांची भेट घडवू असा शब्द दिला होता, परंतु तोही पूर्ण झाला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपला राग अनावर झाला व त्यांनी सरपंचाची गाडी अडवून त्यांना याबाबत जाब विचारत त्यांच्या गाडीवर चिखल टाकल्याचे बोलले जात आहे. यामुळे एका महिला सरपंचाला व त्यांच्या पतिराजाला राजकीय व्यवस्थेचे कसे बळी बनवले जाते व त्यातून यासारखे प्रकार घडत आहेत, त्यामुळे या प्रकरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.
सौ सविता बाळासाहेब शिंदे, मी नवीन दहिफळची सरपंच असून मुलांनी माझी गाडी अडवली व सांगितले की मॅडम, तुम्ही रस्ता कधी करून देणार आम्हाला? मंत्रालयात घेऊन जाणार होत्या ना, मग त्याचं काय झालं? मी वारंवार मुलांना आश्वासन देत होते की तुम्हाला मंत्रालयाकडून घेऊन जाईल, पण ते माझ्याकडून पूर्ण झाल्यामुळं मुलांनी मी गावात जाताना परत एक वेळेस गाडी अडवली माझी व रस्त्या का होत नाही याची गाडी अडवली व मला खाली उतरून माझ्या गाडीवर चिखलफेक केली.
आणि रस्त्याचं काय झालं?
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.